बघा रिक्षावाला किती रॉंग साईडने जाते. बघू किती ट्रिपा होते ओला उबेरला, रॅपिडोला, काय काय. आज रविवार आहे, संडे.
आज सोमवार आहे हे ऐकून तुम्हाला जरा धक्का बसला असेल, कारण की ती महागातली वस्तू होती. उबेर कंपनीने मला मायनस मध्ये कशाचे टाकले, तर मी चेक केलं. चेक केल्यानंतर कळालं, चेक केलं
सीएनजी भरून झाले भावांनो, झिरो करूया मीटर. आता मीटर झिरो केले. वाजले सहा. आज संडे भावांनो, रविवार आहे आज. रविवारला बघा रिक्षावाला किती रॉंग साईडने जातोय. तर आज संडे, संडे बघू किती ट्रिपा होते ओला उबेरला, रॅपिडोला, काय काय. आज रविवार आहे, संडे आणि फंडे काय बघू.
वार सोमवार आहे, सोमवार आहे, आज सोमवार आहे हे ऐकून तुम्हाला जरा धक्का बसला असेल, कारण की रविवारचा तो सांगून सोमवारी व्हिडिओ बनवतोय. तर काल मी एक तीन चार ट्रिपा मारून घरी गेलो, कारण की माझ्यासोबत काल उबेरने एवढा मोठा स्कॅम केलाय ना, मोठा ऑफ झाला भावांनो. तुम्ही जाऊ इमानदारीने जर काम करत असाल तर तुम तुम्हाला जर कोणी काय त्रास दिला, डिस्टर्ब केलं तुमच्या कामाबद्दल, तर तुम्हाला तुमचा मूड ऑफ होतं. तर असंच माझ्यासोबत काल घडलं, माझा मूड ऑफ झाला होता. मग मी घरी गेलो. मूड ऑफ व्हायचं कारण भावानं एक घटना घडली माझ्यासोबत दोन चार दिवसापूर्वी. मी व्हिडिओमध्ये टाकला नाही, तो व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं जाऊ दे, तुमचे कमेंट येतील असे निगेटिव्ह किंवा किंवा तू सिंपती कार्ड खेळतोय किंवा तुला तुला सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत म्हणून तू बोलतोय, व्हिडिओ बनवतोय, असं तसं, तो भाग वेगळा आहे. पण व्हिडिओ बनवायचं कारण आत्ताचं कसं आहे माहितीये का, मला उबेरने काल मायनस टाकलं भावानं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवतोय. मायनस ह्यासाठी टाकले, एका कस्टमरची वस्तू माझ्या गाडीत राहिली होती, ती महागातली वस्तू होती आणि माझा मला पण माहिती नाही ती माझ्या गाडीत वस्तू आहे म्हणून. मला दुसऱ्या दिवशी कळालं बरं का. आणि कस्टमरकडे माझा नंबर नव्हता आणि त्याचा माझ्याकडे नव्हता, तर त्यांनी उबेर कंपनीला मेल करून माझा नंबर प्राप्त करून घेतला त्यांच्याकडनं. आणि उबेर कंपनीने मला मायनस मध्ये टाकलं भावांनो. टाकल्यानंतर ते मला माहीतच नाही कधी झाले काय मायनस बिनस नाही का. ती वस्तू त्याला मी माणसाला दिली, मागातली वस्तू होती एक्स वाय झेड, तो भाग वेगळा आहे, मी त्यांना देऊन टाकलं. उबेरने जेव्हा माझे कॅश ट्रिप ब्लॉक केले तेव्हा मी जरा हजार रुपये मायनस म्हटल्यावर मी जरा शॉक झालो, कारण की कसं आहे, एवढे ट्रिपा तर तुम्ही मारले नाही आणि तुम्हाला हजार रुपये मायनस कशाचे टाकलेत. तर मी चेक केलं, चेक केल्यानंतर कळालं चेक केल्यानंतर कळालं ज्या माणसाचं सामान राहिलं होतं त्या माणसाने माझी कंप्लेंट केली. कंप्लेंट अशी होती की नंबर नंबर घेण्यासाठी त्यांनी मेल केला होता एक्स वाय झेड. तो मेलसाठी त्या उबेर कंपन्यांना काय वाटलं काय माहिती, त्यांनी डायरेक्ट मला मायनस टाकलं. मायनस टाकल्यानंतर मी त्यांनी जे कंप्लेंट टाकली होती ते स्क्रीनशॉट पण मला पाठवले, त्याच्यात डिटेल आहे त्यांची, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही स्क्रीनमध्ये. तर विषय असा झाला, मग मी कस्टमरचा नंबर होता माझ्याकडे, मी कस्टमर केअरला कस्टमरला कॉल केला. कस्टमरला बोललो, सर असं असं तुम्ही कंप्लेंट केली आहे का माझ्याबद्दल? तर तो म्हणला नाही, मी काय कंप्लेंट केली ते तुम्हाला स्क्रीनशॉट देतो. त्यांनी मला पाठवले स्क्रीनशॉट, मी बघितले, सर मला हजार रुपये मायनस मध्ये टाकले त्यांनी.
तुम्ही कंप्लेंट केल्यामुळं मला हजार रुपये मायनस मध्ये टाकलेत. तर कस्टमर मला म्हटला हो मला ते पैसे आलेले आहेत, मी तुम्हाला पाठवतो. तर त्याला पाठवले कस्टमरने पैसे भावानं. पण एवढं सांगायचं, मूड ऑफ होतो धंद्याचा. तुम्ही जेव्हा धंद्याला येता तेव्हा फ्रेश मूड पाहिजे. गाडी चालवणं आहे ना खूप अवघड आहे, कारण की कसं आहे, तुमच्या डोक्यात दहा विचार असले तर गाडी चालवू शकत नाही, काहीतरी काही कांड होतो, त्यामुळं माझ्या टेन्शन होतं. म्हणून मी काल घरी गेलो. मग आजच सोमवारी संध्याकाळी नाईटला आलोय. आल्या ट्रिप तीन ट्रिपा मारल्यात मी. आता बावधनला खूप वेळ बसलो होतो, म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावं. व्हिडिओ बनवायचा नव्हता मला तो विषयावर. व्हिडिओ बनवायला का माहितीये का भावांनो, असा एक ऍप आहे ना, ड्रायव्हरला कधी लुटू, कधी कधी ब्लॅकलिस्टला टाकू आणि आपली बाजू मांडूनच घेत नाही बरं का उबेर. काय संबंध मायनस मध्ये टाकायचं, पण मला मायनस मध्ये टाकलंय, ठीक आहे. तर ते सगळं झालं म्हणून मी काल व्हिडिओ नाही बनवला भावानो. तर कालचीच क्लिप, ते स्टार्टिंगला जी क्लिप बघितली तेवढा शूट केला. तर त्यानंतर जेव्हा मला कळलं असं असं आपल्यासोबत फ्रॉड झाले, गेम झाले, त्यामुळे माझा मूडच निघून गेला. मग तरी पण मी तिथनं एअरपोर्टला गेलो, एअरपोर्टवरून शिवाजीनगरला आलो, शिवाजीनगरनं वारजेत वारजेत आलो. तर काल एक सातशे आठशे रुपये करून घरी आलोय. आत्ता पण एक आत्ता काल त्यानंतर किलोमीटर थोडीफार इकडे एकवीस तीस किलोमीटर गाडी चालवली. मग आता एकशे तीन किलोमीटर गाडी चालली आहे माझे, साडेसात वाजल्यात आता. तर बघू, आज सोमवार आहे, आज काही प्रॉब्लेम नाही आहे, आज चालू व्हिडिओ. तर भावानं शिवाजीनगरला आलोय. कस्टमरला ह्या पैशामध्ये एसी पाहिजे होते, तुम्हाला स्क्रीन देतोय, आणि सोसायटीच्या आतमध्ये पण ड्रॉप पाहिजे ह्यांना. काय बोलायचं तुम्हीच कमेंट मध्ये सांगा भावांनो. काय आणि आता खूप वेळ झालं बसून. आता मुंडव्या केशवनगरची पडलेली ट्रिप, मी चाललोय आता केशवनगरला. तीनशे तेरा रुपयाची काहीतरी पडली, पंधरा किलोमीटर जे डब्ल्यू हॉटेलच्या इकडनं. तर बघू काय विषय तिकडं. धंदा तर करायलाच लागणार आहे, कारण की काल पण नाही केला, आज नाही केल्यावर वाट लागणार आहे भावांनो माझी. कारण की पाच तारखेला हप्ता आहे, हप्ता आहे हप्ता पाच तारखेला, काही करून पाच तारखेला हप्ता पण आहे, पाच तारखेला फंक्शन पण आहे. खूप प्रॉब्लेम आहेत माहिती आहे का ते यायला. फंक्शनच्या आधी हप्ता क्लिअर केला पाहिजे, कारण की गाडीला काल परवाच खर्च केलाय दहा पंधरा हजार रुपयाचा. तर चला वाकडलाय, एवढा भारी खुश झालो होतो ना भावांनो. ट्रिप बघा ही, मला काय वाटलं कराडचीच आहे, म्हटलं कराडवरनं नाही भेटलं तरी शीट बीट भरून येता येतं, पण चिपळूणची ट्रिप निघाली. कस्टमरला आत्ता कॉल केला होता, तो म्हटला चिपळूण चिपळूणची आहे, कॅन्सल करायला लागणार आहे. म्हटलं सर मी कॅन्सल करतो म्हटलं, कारण की तिकडनं नाही भेटू शकत. ट्रिप तर भारी आहे, ज्यांनी ज्यांना जायचंय ते जातील आता नाही का. पण बघा ना काय विषय, दोन ट्रिपा हुकल्या माझे. एअरपोर्टवरून एअरपोर्टची ट्रिप होती बरं का. आज व्हाईट शर्ट टाकलं होतं, म्हटलं जावं, म्हटलं मुंबईचे खूप दिवस झाले दर्शन नाही, दर्शन घेतलं नाही मुंबई एअरपोर्टचे, म्हटलं मुंबईला जावं, ते पण नाही झालं. आणि आता कराडची ट्रिप आहे म्हणून फुल खुश झालो होतो, पण ट्रिप भलतीच निघाली चिपळूणची. तर साडेचार हजार रुपये मी कॅन्सल करून घेऊन जाणार होतो, परवडले असते.
पण अवघड आहे बरं का. तर जाऊ दे, विषय द्या सोडून. जल्लेवाली की दुवासे झालेत माझे अठराशे रुपये. सीएनजी संपलाय, एकशे एकसष्ट किलोमीटर गाडी चालली. काल पण आठशे रुपये झाले होते. आठशे आणि अठराशे अठराशे सोळा सोळा म्हणजे सव्वीसशे रुपये धंदा झालाय. ह्याच्यात मी एक दहा वीस पंचवीस किलोमीटर एम टी फिरलोय. तर सीएनजी संपलाय भावांनो. आता चाललोय मी सीएनजी भरायला. सीएनजी भरतो, मग आता बघू कुठली ट्रिप पडते, तुम्हाला देतो अपडेट पुढची.
चले अरे नंबर आहे काय? नंबर नंबर नसतील हे, भरून थांबलेले. इकडं जाऊ आपण आता, काही विषय नाही.
प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का भावांनो, दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे होते ते अकाउंट चालत नाहीये आणि ज्या अकाउंटला त्या अकाउंटला फक्त पाचशे एकवीस रुपये होते आणि बाकीचे दोनशे वीस रुपये कॅश होते माझ्याकडे, नाही का, कॅश होते माझ्याकडं आणि ते दुसऱ्या अकाउंटला पाचशे एकवीस रुपये होते. मग सीएनजी भरलाय सहाशे तेवीस रुपयाचा. तर नको म्हणून मी काय केलं, माझ्याकडे वरचे दोनशे रुपये होते त्याला दिले आणि पाचशे ऑनलाईन केले त्या अकाउंटमधनं. मग तो त्यांनी मला काय केलं माहितीये का, त्यांनी मला फक्त पंच्याहत्तर रुपये दिलेत, फक्त पंच्याहत्तर रुपये, वरचे दोन रुपये नाही दिले, नाही का. तर मी त्याला काय म्हटलं, तर हेच मी जर ऑनलाईन केले असते एकवीस रुपये तर तुम्ही मला दिले असते का? त्याला विचारल्यावर तो आहे ना इतका बा तावा तावात आला ना, एक दोन रुपये देत नाही बरं का सीएनजी पंपावाले. तर तावा तावात आला. तर तो मला काय म्हटला, दुसऱ्या उद्या घे आला तर. तर मी त्याला काय म्हटलं, मी हे जर मी तुम्हाला दो एक दोन रुपये कमी केले असते तर तुम्ही ऐकलं असता का सर, सहकार्य केलं असता का? एवढंच बोलल्यावर तो म्हटलाय थांब पाच मिनिटं तिथं थांब, तुझे दोन रुपये तुला देतो म्हटला. त्याला म्हटलं ठेवून घे बाबा, तुला मी फक्त एवढंच विचारलं होतं, तू दोन रुपये देतो का मला? रुपयांनी तो मोठा नाही होणार, मी नाही मोठा होणार. तर मी माझं सांगितलं काय तुम्हाला, कटाकटी माझ्या अकाउंटला होते, नको कमी द्यायला म्हणून दोन रुपये, तर मी त्याला कॅश दिले, तर त्यांनी मला द्यायला पाहिजे का नाही, एवढंच.
हायवेचा फिनिक्स भारी डेकोरेशन करतात बरं का भावांनो. हे हे बघा, लाईट बंद आहेत, लाईट बिल जास्त येईल म्हणून लाईट बंद करून टाकले वाटतं त्यांनी, नाहीतर लाईट भारी लाईट भारी असतात. तर ट्रिप कुठून पडन मला, वाकडलाय मी आता. ओला पण चालू आहे, उबेर पण चालू आहे, पण ओलाला मी रिचार्ज नाही केलेलं आहे. ओलाचं फुकटमध्ये रिचार्ज जातो दीडशे दीडशे रुपये.
काय हे आहे ना, मेन गेट नाही, मेन गेट
हा हे सर सर इकडनं ये म्हणले, मी तिकडनंच आलो इकडं.
मेन गेट नाही जावं, तिकडून नाही का तुम्हाला मेन गेट नाही जावं लागेल.
त्यांना कॉल करू का? गाडी आली मागं.
हां.
साईडला घ्या मागं, तिकडे साईडला घ्या.
वाकडला आहे बरं का, पिकअपला गेलो होतो मेन दुसऱ्या गेटला. कस्टमर कस्टमरने सांगितलं होतं त्याच गेटने या. आता सेक्युरिटी गार्डचा भलतच आहे बरं का, लय त्रास होतो सेक्युरिटी गार्डचा. दुसऱ्या गेटने जावं, हे गेटने जावं, ते गेटने जावं म्हणतात. आता आलोय बघा, सेक्युरिटी गार्ड काय म्हणते. सी चार यांना आतमध्ये पिकअप करायला जायला लागतं कस्टमरला. कस्टमर येत नाही. त्यांचा मोबाईल मधला ओ टी पी घ्या, हे घ्या, ते घ्या, अप्रुव्हल आणा, ते आणा, लय झंझट आहे बरं का.
सी बोललो का?
सी चारशे चार
सी चार सी चार आहे का डी आहे?
C C cat cat
Mobile number, mobile number सांग.
सोडलंय मला आतमध्ये, पिकअप करतो आणि एअरपोर्टला जातो भावांनो. एअरपोर्टला आलोय भावांनो. ट्रिपा एवढे वाजतात ना उबेरला, पण भूक लागली राव मला, माहितीये का? डोकं दुखतंय माझं, इतकं भयानक डोकं दुखतंय ना, जेवलो नाही मी. आता जर बाहेर पडलो ना ट्रिप घेऊन, बाहेर कुठंच जेवायला भेटणार नाही, एअरपोर्टलाच भेटेल. इकडे जेवायला काहीतरी थोडंफार खाऊन घेतो, मग ट्रिप एक्सेप्ट करतो. नाईटला जर गाड्या चालवत असाल ना भावांनो, हळू चालवा, कारण की मगाशी ऍक्सिडेंट बघितला मी, ऍक्सिडेंट नवरा गाडीचा झाडाला जाऊन धडकली होती. खूप बेकार परिस्थिती नाईटला पण, माहितीये का? गाड्या हळू चालवा, एक दोन ट्रिपा कमी मारा पण गाड्या हळू चालवा भावांनो. काही करा पण हळू चालवा. स्वतःची पण काळजी घ्या, दुसऱ्यांची पण काळजी घ्या, आणि तुम्ही ज्यांच्यासाठी कमवायला घराच्या बाहेर पडता त्यांचा विचार करून गाड्या हळू चालवा भावांनो राईटला.
मॅगी होती बरं का भावानो, ह्या मॅगीसाठी आहे ना इतकी तिखट होती ना ही मा-, मॅगी, अख्खी वीस लो वीस रुपयाची अख्खी बॉटल मोकळी झाली बरं का. विचार करा किती तिखट असेल भावानो, इतकी तिखट होती ना, इतकी तिखट मॅगी होती ना भावानो, मागणं घेतले होते. जर विचार करा, मावा गुटखा आणि ते खाणारे नाही का, गुटखा आणि मावा खाणारे जर असतील तर मेलेच असते बरं का. अख्खी बिसलेरी वीस रुपयाची मोकळी झाली माहिती आहे का.
अशा काही गोष्टी रात्री त्रास होतात ना भावांनो. तुम्ही फक्त धंदा बघता, त्या मागचा कष्ट बघत नाही. हे खायला लागतं रात्रीचं मॅगी बिगी. डोकं मंद झालंय माझं. घ्या मॅगी हातात घेतानाच विचार विचारलं होतं त्याला, मॅगी तिखट बनवली का? अवघड आहे, अख्खी बाटली खाली मोकळी झाली वीस रुपयाची, विचार करा. एअरपोर्टला एवढ्या गाड्या आहेत ना भावांनो, भयानक गाड्या आहेत. झोप यायला लागली मला, झोप वाटायला लागली आता, झोपतो थोड्या वेळ.
तेवीसशे रुपये काहीतरी धंदा झालेला आहे. तेवीसशे नाही, एकवीसशे बावीसशे रुपये झालेला आहे काहीतरी नाही का. झोप येते, मॅगी पण खाऊन झाली आता, खूप तिखट लागली बरं का मला, डोळ्यात झोप पण आहे. झोपतो जरा एअरपोर्टला. झोप झाली नाही, एक दोन वाजल्यात आता, तीन चार नंतर राव रेटच देत नाही एअरपोर्टला, माहिती आहे का, लय भंगार रेट आहे. त्यामुळे ना आता पडली तर बरं होईल, कारण की आल्या आल्या मला चार पाच पडले, एक्सेप्ट नाही केले. आता बघू कुठली पडती का नाही. वाजत तर काय नाही, नंबर बळच मागं टाकतं बरं का. ओलाचं काही लय लपड आहेत ओलाचे, नंबरसाठी दहा वेळा खालीवर खालीवर करायला लागतं, अवघड आहे ओलाचा, नंबर पण येत नाही, ट्रिप पण नाही पडत. रॅपिडो लय भंगार आहे बरं का, रॅपिडो पण असा ॲप आहे, तुम्हाला दाखवतो वेगळा आणि देते वेगळा. त्यामुळं म्हटलं आता उबेरच घेऊन जावं, इथं आलोय तर उबेरचेच कंटिन्यू मारावं ट्रिपा. उबेरला सगळे उबेरलाच मारलेत आजच्या व्हिडिओमध्ये ना, सगळे उबेरचे ट्रिप आहेत भावांनो, एक पण रॅपिडो नाही, ओला नाही, काय नाही बरं का.
भावांनो रात्री मॅगी खाल्ली बरं का, त्या मॅगीने एवढा त्रास झालाय ना मला रात्रभर. तिथंच एअरपोर्टला झोपलो सिम्बायोसिसच्या इकडं गाडी लावून, मग तिकडनं मग आत्ता डायरेक्ट सकाळी उठलो. उठल्यावर आता आठ वाजले आता बरं का, घरी आलोय निघून. ट्रिप न घेतले, ट्रिपच घेतली नाही, काय नाही. म्हटलं छातीत त्रास होतोय मला, जळजळ व्हायला लागलं अजून पण. तर एकवीसशे रुपये झालाय माझा धंदा, एकवीसशे पंच्याहत्तर रुपये का पंच्याण्णव रुपये काहीतरी झालंय. सगळे उबेरचे ट्रिप मारले आज तुम्हाला, उबेरचे सगळे उबेरचे ट्रिप मारले आज तुम्हाला स्क्रीनशॉट देतो भावांनो. बाहेरचं खायचं टाळा, तुम्ही पण खात असाल तर इतका त्रास होतो ना बाहेरचं, कधी काय होईल सांगता येत नाही. माझं ते छातीत जळजळ व्हायला लागलंय भावांनो, माहिती का, इतका त्रास झालाय मला. रात्री झोपूनच गेलो आणि सकाळी उठतोय ट्रिपच नाही, ट्रिपच नाही. आणि झोप पण कंप्लीट नाही झाली माझी, माहिती आहे का, अर्धवट झोप झाली, कारण की उबेर चालू करून ठेवलं होतं. ते उबेरच्या ट्रिपा कमी आणि ते नोटिफिकेशनच जास्त वाजते, टँग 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 टँग, काय बोलायचं त्या उबेरवाल्यांना. तर ट्रिपा पण देत नाही आणि नुसतं नोटिफिकेशन पाठवतं माहिती आहे का, प्राईम प्लसला जा, प्राईम प्लसला जा. अरे त्या प्राईम प्लसचा काय फायदा तरी आहे काय? दोन दोन तीन तीन तास थांबायला लागते तिथं, नंबर पण येत नाही, लय मोठा झोल आहे ते पण एअरपोर्टला. तर दादांनो व्हिडिओला इथं सेंड करतो आता, तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, बघू त्या व्हिडिओमध्ये काय घडतंय. तर धन्यवाद भावांनो.